तर नमस्कार मित्रांनो, आज अ, मित आणि अन्वी एक गेम खेळणार आहेत. तर आधी यांची नावं सांगून आधी यांची नावं बघून घेऊया काय आहेत ती.
चलो भाई.
दिदू, what is your name?
My name is Anvi.
Meet, what is your name?
Huh? My name is Meet.
Meet, पूर्ण सांगायचं.
My name is Meet Avinash Patle.
Very good. Okay, तर मित्रांनो आपण बघा अशा प्रकारे हे लावलंय.
काका, मी तुझे जोरात धावतो म्हणून तो जिंकतो.
रनिंगचा
मी जोरात धावतो.
रनिंगचं हे आहे, गेम आहे.
मी जिंकतो.
तर आपण बघूया कोण जिंकणार आहे ते.
आपण उद्या मी जिंकलो.
दोघांच्या हातापासून भांडणं चालू आहेत.
मी जिंकलं तसं.
ओके, तर कोण जिंकणार
मी.
नक्की?
हा क्या?
शाबाश बेटा.
ओके, बघूया कोण जिंकतंय ते.
ओय, तिथे कुत्ता आलेला.
कुत्ता आलेला.
<laughs> कुत्ता म्हणजे
ओके ओके, मी रेडी बोलणार ना
कुत्ता.
दिदू? मी रेडी बोलणार तेव्हा चालू करायचा.
हा.
Okay, one two three go.
two three Go. अरे मी तू
कुठल्या पण कुठला पण लाईनचे घेत आहेत तरी तुम्ही समजून जावा.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
हे तुझं मी मी तू तुझं पाहिजे.
ओके ओके, तर मित्रांनो तुम्ही नक्की सांगा कोण जिंकलाय ते. कोण जिंकला?
मी.
तुम्ही नाही सांगायचं, तुमचे फ्रेंड लोक सांगतील. ओके ओके, बाय करा.
हा. बाय.
आणि आपल्या चॅनलला मी तो
सबस्क्राईब करा.
व्हेरी गुड, टाटा करा.
टाटा.